नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनेलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत घरबसल्या आरोग्यदायी जीवनशैली कशी जगावी. या काळामध्ये घरात बसूनही आपण आपले आरोग्य कसे टिकवू शकतो याबद्दल काही महत्त्वाच्या टिप्स आणि सल्ले आज मी घेऊन आलेले आहे. चला तर मग सुरू करूया. घरामध्ये बसलेलं असताना शारीरिक हालचाल कमी होऊ शकते, पण आपण काही सोप्या व्यायाम प्रकारामुळे आपला फिटनेस टिकवू शकतो. चला तर मग काही सोप्या व्यायाम प्रकाराबद्दल जाणून घेऊया. नंबर एक, वॉर्मअप. व्यायामाच्या सुरुवातीला पाच मिनिटे वॉर्मअप करा. यामध्ये जमिनीवर चालणे, हात आणि पायाचे स्ट्रेचिंग करणे यांचा समावेश करा. नंबर दोन, कार्डिओ. जम्पिंग जॅक्स, बर्पीज यासारखे कार्डिओ व्यायाम करा. हे आपले हृदय आणि फुफ्फुसाचे कार्य सुधारते. नंबर तीन, muscle strengthening. Pushups, squats, planks यासारखे व्यायाम आपले स्नायू मजबूत करतात. नंबर चार, योगासने. सूर्यनमस्कार, ताडासन, वज्रासन ही योगासने रोजच्या जीवनामध्ये समाविष्ट करा. ही आसने शरीराची लवचिकता तर वाढवतातच, त्याचबरोबर मानसिक शांतता देखील देतात. व्यायामाबरोबरच संतुलित आहार हा देखील आरोग्यदायी जीवनशैलीचा महत्त्वाचा भाग आहे. घरबसल्या आपण आपल्या आहारात काय बदल करू शकतो ते आता आपण पाहूया. नंबर एक, नैसर्गिक आणि पौष्टिक आहार. आपल्या आहारामध्ये ताजी फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करा. नंबर दोन, पाणी पिणे. रोज किमान आठ ग्लास पाणी प्या. पाणी आपल्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढते आणि आपली त्वचा ताजीतवानी ठेवते. नंबर तीन, जंक फूड टाळा. प्रोसेस फूड, साखर, जास्त तेलाचे पदार्थ खाणे टाळा. यामुळे वजन वाढू शकते आणि त्याचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नंबर चार, स्मॉल मील्स. मोठ्या जेवणाच्या ऐवजी लहान पण पौष्टिक जेवण खा. हे पचन सुधारते आणि ऊर्जा पातळी देखील कायम ठेवते. शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्य देखील तितकेच महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया मानसिक स्वास्थ्य कसे राखावे. नंबर एक, ध्यान. रोज किमान दहा ते पंधरा मिनिटे ध्यान करा. यामुळे मन शांत होते आणि ताण कमी होतो. नंबर दोन, स्वतःसाठी वेळ. सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी तुम्ही तुमच्या आवडीची काही कामं करा. त्यामध्ये वाचन, लेखन, चित्रकला इत्यादींचा तुम्ही समावेश करू शकता. नंबर तीन, सोशल मीडियाचा वापर कमी करा. सोशल मीडियाचा अतिवापर करणं टाळा. त्याऐवजी तुम्ही तुमच्या परिवारासोबत वेळ घालवा आणि तुमच्या सेल्फ इम्प्रूव्हमेंटवरती काम करा. नंबर चार, ध्यान आणि श्वास घेण्याचे व्यायाम. प्राणायाम आणि श्वास घेण्याचे विविध प्रकार वापरून तुम्ही तुमचा तणाव कमी करू शकता. नियमित दिनचर्या ही आरोग्यदायी जीवनशैलीची मुख्य घटक आहे.
आपली दिनचर्या कशी सुधारावी हे आपण आता जाणून घेऊया. नंबर एक, ठराविक झोपेचा वेळ. झोपण्यासाठी ठराविक वेळ ठेवा आणि पुरेशी अशी झोप घ्या. नंबर दोन, कामाचे नियोजन. दिवसाचे काम व्यवस्थित नियोजन करून करा. यामुळे कामामध्ये कुशलता येते आणि मानसिक ताण कमी होतो. नंबर तीन, आरामाची काळजी. दिवसामधून काही वेळ हा आरामासाठी ठेवा. हे तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नंबर चार, घराच्या कामामध्ये सहभाग. घरातील कामामध्ये सहभाग घ्या. यामुळे शारीरिक हालचाल होते आणि घरामध्ये एकात्मता देखील वाढते. मंडळी, घरबसल्या आरोग्यदायी जीवनशैली जगणे हे खूप सोपे आहे. फक्त आपण आपल्या दिनचर्येमध्ये थोडेसे बदल करून शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे टिकवू शकतो. चला तर मग आजपासूनच हे सर्व टिप्स आपण आपल्या जीवनामध्ये लागू करूया आणि आरोग्यदायी जीवनशैलीची सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणखी अशा रोचक आणि उपयोगी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.